नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपला महिन्यातला शेवटचा व्हिडिओ म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये जे काही तुम्ही प्रश्न विचारलेले आहेत तर त्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. जे काही तुम्ही प्रश्न विचारले होते ते तुमच्यापर्यंत उत्तर त्याची पोचली नसतील किंवा पोचले असतील तरीसुद्धा व्हिडिओ बघा, कारण इतरांनी एखादा प्रश्न चांगला विचारलेला असतो, तुम्ही पण एखादा चांगला प्रश्न विचारलेला असतो आणि त्याचं उत्तर तुम्हाला मिळालेलं नसतं. ते उत्तर तुम्हाला या व्हिडिओमधून मिळू शकतं किंवा या पूर्ण व्हिडिओमधून तुम्हाला नक्की त्याच्यातून काहीतरी एक गोष्ट तरी शिकायला मिळू शकते. तर <clears throat> प्रत्येकाचे कमेंटला मी रिप्लाय देतोच, पण काहींना कमेंट वाचता येते, काहींना कमेंट वाचता येत नाही, हे तर क्लिअर आहे. मग त्यासाठी आपण काय करतो की प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या दिवशी आपण एक व्हिडिओ बनवतो आणि ते जे काही तुमच्या प्रश्न आहेत तर ती मोजकी प्रश्न घेऊन तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न आपला असतो. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्हाला म्हणजे वेळच्या वेळी अपडेट जर हवे असतील किंवा वेळच्या वेळी काय नवीन गोष्टी येत आहेत किंवा काय नवीन माहिती हवी असेल तर आपण दोन ग्रुप काढलेले आहेत, एक मुलींसाठी ग्रुप आणि एक मुलांसाठी ग्रुप काढलेला आहे, व्हॉट्सअप ग्रुप. तर त्या ग्रुपला तुम्ही जॉईन होऊ शकता. ते जॉईन होण्यासाठी 7498018385 या नंबरवरती तुम्ही मेसेज करू शकताय. मेसेज करताना फक्त एक गोष्टीची काळजी घ्यायची, तुमचं नाव, तुमचा जिल्हा आणि तुमचा दिव्यांग प्रकार हे तीन गोष्टी मला मेसेज करायचे आहेत. तुम्हाला मी ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल. फक्त मुलगा आहेत की मुलगी आहेत ते तुम्ही सांगितलं पाहिजे. आणि आपण हे वेगळं करण्याचं कारण की मुलींची सेफ्टी प्लस मुलांची सेफ्टी या दोन्ही गोष्टी विचारात घेऊन आपण मुलींचा ग्रुप एक वेगळा केलेला आहे आणि मुलांचा एक ग्रुप वेगळा केलेला आहे. त्यात सगळे चर्चा न होता त्यात माहिती आणि माहितीपर विश्लेषण होणार आहे. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न कोणती घ्यायचे आहेत आपल्याला? ई रिक्षाचं असेल, परत दुसरं म्हणजे तुम्हाला 1000 रुपये कमी आलेले आहे त्याचं डॉक्युमेंट्सचं वगैरे, परत ST प्रवास, रेल्वे पास, परत आणि जे 2500 रुपये आले त्यांनी काय करायचं पुढे, अशा प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेण्याचा आपण आज प्रयत्न करत आहोत. तर 1000 रुपयाचं जे काही अपडेट आहे किंवा नोव्हेंबर महिन्यामध्ये जी काही पेन्शन कधी येणार आहे तर त्याची काय अपडेट आहे तर ती तुम्हाला शेवटी कळणार आहे. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत राहा. तर पहिला प्रश्न आपण घेऊया ई रिक्षाचा. ई रिक्षाचं जे काही 500 ई रिक्षा वाटप झाल्या नागपूरमध्ये तर त्या कोणत्या योजनेखाली झाल्या किंवा त्या तशाच ई रिक्षा वाटप ह्या बाकीच्या जिल्ह्यांमध्ये पण होणार का, हा प्रश्न वारंवार विचारला जातोय. किंवा नवीन फॉर्म कधी सुरू होणार, नवीन फॉर्म तर अजून तर काही कळत नाही आहे तारीख कधी येईल त्याची. पण दुसरी गोष्ट म्हणजे त्या 500 रिक्षा वाटण्यात आल्या त्याच्या बाबतीत सुद्धा अपडेट दिलं जात नाही आहे सरकारकडून किंवा अधिकाऱ्यांच्याकडून की त्या कोणत्या योजनेखाली त्या ई रिक्षा वाटण्यात आल्या.
म्हणजे आपण 2023-24मध्ये जे फॉर्म भरले होते किंवा 24-25मध्ये जे काही फॉर्म आपण भरले होते तर त्या फॉर्म भरलेल्यांनाच त्या ई रिक्षा देण्यात आल्या की अन्य काही करण्यात आलं? कारण याच्यात संभ्रम खूप पसरला जातोय. कारण का मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं की आम्ही लकी ड्रॉ पद्धतीने वाटप केलेलं आहे, परत जे स्वतः दिव्यांग रिक्षा चालवू शकतात किंवा स्वतः त्याच्यावरती व्यवसाय करू शकतात अशाच दिव्यांगांना आम्ही रिक्षा देण्याचा प्रयत्न केलेला आहे लकी ड्रॉ पद्धतीने. मग ज्यांनी फॉर्म भरला त्याचं काय? कारण फॉर्म तर 2023-24 आणि 24-25मध्ये 40% ते 100%पर्यंतचे जे ज्यांच्याकडे दिव्यांग प्रमाणपत्र 100%चा म्हणजे परमनंट आहे तर त्या सर्वांनी भरलेला आहे फॉर्म. मग ते त्यांच्या भावाला घेऊन किंवा त्यांच्या आईवडिलांना घेऊन किंवा त्यांच्या अन्य कोणाला नातेवाईकांना घेऊन ते बिझनेस करू इच्छितात किंवा ते व्यवसाय करू इच्छितात. मग त्यांना काय अधिकार नाही आहे का जगण्याचा, किंवा त्यांना एक व्यवसाय बनण्याचा अधिकार, व्यावसायिक बनण्याचा अधिकार नाही आहे का? हा माझा प्रश्न मुख्यमंत्र्यांना आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी हे कोणत्या बेसिसवरती की जाहीर केलं किंवा तिथं वाटप 500 रिक्षांचं केलं? कारण का फक्त मुख्यमंत्री हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत माझ्या मते तरी. महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे, जवळपास 72 काहीतरी तालुके, काहीतरी 72पेक्षा जास्तीच तालुके आहेत, ते 288 पेक्षा वरती आमदार आहेत आपल्या राज्यामध्ये. आणि मग ते एकाच जिल्ह्यापुरतं जे काही ई रिक्षा वाटप केलं तर ते कोणत्या बेसिसवरती केलं? मुख्यमंत्री फक्त नागपूरचे आहेत का? तर नाही आहेत ना. असं मुख्यमंत्री तर पूर्ण महाराष्ट्राचे आहेत. मग महाराष्ट्रामध्ये ई रिक्षा कधी वाटप होणार? महाराष्ट्रामधल्या बाकीच्या दिव्यांगांना कधी त्याचा न्याय मिळणार? कारण मुख्यमंत्र्यांना असं वाटतंय का की फक्त दिव्यांग हे फक्त नागपूरमध्ये राहतात, बाकीच्या राज्य जिल्ह्यांमध्ये दिव्यांगच राहत नाहीत म्हणून? असं जर असलं तर हे सुद्धा गोष्ट क्लिअर करून द्यावी आम्हाला. मग आम्ही म्हणजे त्यांना जर वाटतच असेल की राहत नाहीत, मग आम्ही फॉर्मच भरून काय उपयोग, किंवा आम्ही एखाद्या योजनेसाठी मागणीच करून काय उपयोग आहे ना? मागणीच करण्यात व्यर्थ आहे आम्ही. मग या गोष्टी आहेत. आणि ई रिक्षा संदर्भात तुम्हाला अपडेट कळत नाही आहे, कारण ते सर्व्हरवरती तुम्ही ज्यावेळेला जाताय किंवा ज्यावेळेला त्या वेबसाईटवरती जाताय तर त्यावेळेला तिथं ते तुमचं UDID card number किंवा आधार नंबर टाकला तर तिथं ओपन होत नाही आहे किंवा काहीच दाखवत नाही आहे. तर ते साईट चेंज झाल्यामुळे ते प्रॉब्लेम येतोय. आणि जर तुम्हाला खरंच माहिती हवी असेल, खरीच जर माहिती हवी असेल ई रिक्षाची आपलं स्टेटस काय किंवा आपल्याला ई रिक्षा कधी मिळू शकते, तर तुम्ही समाज कल्याण विभागाने तुमचं जे काही दिव्यांग भवन आहे तर त्या दिव्यांग भवनला जाऊन किंवा दिव्यांग महामंडळ आहे तर तिथं जाऊन तुम्ही चौकशी करू शकता. जाताना फक्त आधार कार्ड, UDID card तुमचं, आणि जर तुम्हाला भरलेली पोच असेल तुमच्याकडे, म्हणजे ई रिक्षाचा फॉर्म भरल्यावर पोच मिळालेली आहे तर ती पोच घेऊन जा, जेणेकरून त्यांना शोधायला बरं पडेल किंवा त्यांना लवकरात लवकर तुम्हाला माहिती देता येईल. तर त्या गोष्टी आहेत, त्या गोष्टी तुम्ही करा आणि त्याशिवाय तुम्हाला माहिती कळणार नाही. घरी बसून फक्त आपण फॉर्म घरी बसून भरू शकलो म्हणून त्याची ते लाभ किंवा त्या योजनेचा लाभ आपल्याला घरी बसून मिळणार नाही आहे, लक्षात घ्या. त्याच्यासाठी थोडं धडपडलं पाहिजे, धडपडायची पण गरज आहे. आणि याच्यासाठीच मी एक प्रयत्न चालू केला होता, पण त्याला प्रतिसाद खूप कमी येतोय. तर तुम्हाला एक विनंती आहे की जर आपल्याला वाटत असेल की ई रिक्षा आपल्याला मिळाली पाहिजे तर त्याच्यासाठी आपण आपल्या दिव्यांगांचा आवाज या परिवाराकडून एक काहीतरी प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून सरकारला असेल किंवा तुकाराम मुंडे सरांच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल की इतक्या जणांनी फॉर्म भरलेला आहे आणि त्यांना अजूनपर्यंत ई रिक्षा प्रतीक्षित आहेत ते किंवा ई रिक्षा त्यांना अजूनपर्यंत मिळालेली नाही आहे. तर त्याच्यासाठी आपण काय प्रयत्न केले पाहिजेत काय, याचा पण काही तुमच्याकडे आयडिया असेल, तुमच्याकडे सल्ला काहीतरी असेल, तुमच्याकडे काय माहिती असेल तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये किंवा मला जो काही मगाशी मी नंबर दिलेला आहे तर तो व्हॉट्सअपवरती तुम्ही मला मेसेज करू शकता, फोन करून सांगू शकताय. तर ही गोष्ट झाली. आता दुसरं गोष्ट म्हणजे चार चाकी घेण्यासाठी किती सबसिडी मिळते, तर सबसिडी 4 चाकीला अशी फिक्स सबसिडी नाही आहे, लक्षात घ्या. तर त्याला कसं मिळतंय, तुमचं रोड टॅक्स असेल, GST असेल, यातमध्ये सूट दिली जाते तुम्हाला. म्हणजे लाखाला एक 20,000 रुपये मिळतात असं आपण धरून चालूया. तर ती 1500 cc पर्यंत आपण गाडी घेऊ शकतो. 1500 cc ज्या गाडीची ताकद असेल त्या गाडीपर्यंत आपण ती गाडी घेऊ शकतो आणि त्याच्यात आपल्याला सूट मिळू शकते. आणि तुम्ही म्हणाल तर रोड टॅक्स म्हणजे जे आपलं टोल नाका असतो तर त्या टोल नाक्यामध्ये सुद्धा आपल्याला फ्री सवलत दिली जाते. हां, फक्त एकच आहे की गाडी आपल्या मालकीची हवी, मग ते तुम्ही सेकंड ओनर असा किंवा फर्स्ट ओनर असा. म्हणजे आता समजा प्रत्येकाने शोरूमच गाडी घेतली पाहिजे असं आहे का, तर असंही काही नाही आहे. तुम्ही समजा सेकंड हँड गाडीसुद्धा घेऊन तुमच्या नावावरती करू शकता, दिव्यांगाच्या नावावरती होऊ शकते. RTO ऑफिसला जायचं असतं, RTO ऑफिसमध्ये जाऊन तुमच्या नावावरती कागदपत्र करायचे असतात आणि ती कागदपत्र केल्यानंतर तुम्हाला ते फास्ट्रॅगचं वगैरे ते सिस्टीम सगळी समजावून सांगितली जाते आणि तुम्हाला टोल फ्री दिला जातो. लक्षात घ्या, शोरूमचीच गाडी घेतली पाहिजे असंही काही नाही आहे. शोरूमची गाडी घेतली तरीसुद्धा चालू शकतं आणि सेकंड ओनर थर्ड ओनर असो आपण, म्हणजे आपल्या एखाद्या मित्राची, एखाद्या नातेवाईकाची किंवा अन्य कोणाची गाडी आपण घेऊ शकतो. फक्त टोल माफी घ्यायची असेल तर त्या टोल नाक्यावरती गेला असता पैकी तिथं दिव्यांग तिथं त्या टोल नाक्या त्या गाडीमध्ये बसलेला असला पाहिजे, त्यावेळेला तुम्हाला तिथं टोल माफी दिली जाते. तर या गोष्टीची काळजी आपण घेतली पाहिजे. अजून एक म्हणजे ट्रॅक्टर, म्हणजे आम्ही शेती म्हणजे मी दिव्यांग आहे आणि मी शेतकरी आहे, तर मला ट्रॅक्टर मिळू शकतं का किंवा मला कोणत्या योजना मिळतात, तर हा जास्त प्रश्न विचारला गेला ह्या महिन्यामध्ये. तर त्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्हाला विहीर काढण्यासाठी पैसे मिळतात, म्हणजे 100% अनुदानावरती विहीर काढता येते तुम्हाला, बोरवेल घेता येतं तुम्हाला, इंजन घेता येतं, परत सौर ऊर्जा घेता येतं, म्हणजे सौर ऊर्जा जे काही पंप आहे ह्याच्यावर म्हणजे विहिरीवरती चालणारा पंप असतो, मोटर असते, तर ते घेता येतं तुम्हाला. या गोष्टी आहेत. परत पाईपलाईन, ठिबक सिंचन करता येतं, पाईपलाईनसाठी सुद्धा सबसिडी मिळते तुम्हाला, कंपाऊंड करण्यासाठी सुद्धा सबसिडी मिळते. परत फळबाग जर करत असाल तुम्ही, फळबागासाठी सुद्धा तुम्हाला अनुदान हे दिलं जातं. म्हणजे मग पेरू असेल, आंबा असेल, चिक्कू असेल किंवा पपई असेल, केळी असेल, याच्यासाठी सुद्धा तुम्हाला अनुदान दिलं जातं. तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही तुमच्या पंचायत समितीच्या शेती विभागाला जाऊन चौकशी करू शकता. परत ट्रॅक्टर, शेतीवर चालणारे जे काही अवजार आहेत, मग ते ट्रॅक्टर असेल, रोटावेटर असेल, कडबाकुट्टी मशीन असेल किंवा अन्य कोणतेही मशनरीज असतील, तर त्याच्यात सुद्धा भरघोस असं अनुदान आपल्याला 35 ते 40% दिलं जातं. तर त्याच्यासाठी सुद्धा आपण अप्लाय वेळोवेळी करू शकतो. वेळोवेळी त्याचे फॉर्म सुटत असतात, ते फॉर्म भरायचे, फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला त्याचं मिळतंय का नाही मिळते ते समजते तुम्हाला. या गोष्टी आहेत. आणि JCBला सुद्धा अनुदान मिळतं, असं नाही की JCBला अनुदान मिळत नाही, JCBला सुद्धा अनुदान मिळतं. JCBला पण जवळपास 4-5 लाख रुपयाचं काहीतरी अनुदान मिळतं, 25 लाखाचा काय 30 लाखाचा असं काहीतरी JCB मिळतो. मला आता त्याचं फिक्स रेट माहीत नाही आहे, पण तुम्हाला सांगू शकलो असतो. त्याच्यात सुद्धा अनुदान मिळतं.
परत जर आपण आपल्या ग्रामपंचायतीकडून ग्रामपंचायतीचे जर गाळे तयार होत असतील, हा एक प्रश्न विचारला गेला होता की गाळे किती मिळतात. तर आता समजा 10 गाळे तयार होत असतील, 10 गाळे ग्रामपंचायत जर तयार करत असेल तर त्यातला एक गाळा आपल्याला द्यायला लागतो. मग त्या आपल्यातला एक गाळा म्हणजे तुम्ही मागाल तर तुम्हाला दिलं जाईल का, असं नाही आहे. तर आता समजा आपल्या गावामध्ये राहणारे 10 दिव्यांगांनी त्याला मागणी केली तर त्याचं निलाव केलं जातं. तर ते निलाव केलं जातं, त्या निलावामध्ये कोण जास्ती बोली लावतो तर त्या दिव्यांगाला तिथं ते गाळा दिला जातो तो. मग ते 50% डिपॉझिट असतं, भाडं पण कमी असतं, अशा गोष्टी असतात. तर तिथं तुम्हाला घेता येतं. परत आता 50% घरपट्टीसुद्धा तुम्हाला माफ मिळते. घरपट्टी 50% तुम्हाला सूट आहे. आपल्या ग्रामपंचायतीच्याला जर आपण जाऊन GR दाखवला तर ते GR दाखवल्यानंतर आपल्याला घरपट्टी 50% सूट द्यायची असते त्यांनी. आता अजून एक प्रश्न म्हणजे व्हीलचेअर आणि इलेक्ट्रिक स्कूटी वगैरे जे लोकोमोटिव्ह डिसेबल्ड आहेत, ज्यांचे पाय नाही आहेत, ज्यांना पायाने प्रॉब्लेम आहे तर त्यांना, तर त्यांच्यासाठी खूप सारे अशा NGOs आहेत, खूप साऱ्या अशा संस्था आहेत. त्या संस्थेशी तुम्ही संपर्क साधू शकता आणि त्या संस्थेशी संपर्क साधून तुम्ही बॅटरीवरची जी काही ट्रायसायकल असेल किंवा बॅटरीवरची जी काही इलेक्ट्रिक बाईक असेल तर त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच्यासाठी तुम्ही मुंबईसारख्या सिटीमध्ये तुम्ही NGO जर हुडकाल तर सापडतील तुम्हाला. तुम्हाला जर माझ्याकडून ही माहिती हवी असेल तर मी सुद्धा काढून देण्यासाठी प्रयत्न करतोय. तर त्याही गोष्टी आहेत, त्या गोष्टीचा सुद्धा तुम्ही लाभ घेऊ शकता. म्हणजे घरी बसायलाच पाहिजे असं काही नाही आहे. ते एखादी आपल्याला इलेक्ट्रिक गाडी जर मिळाली तर आपण व्यवसाय करू शकतो, काहीतरी बाहेर फिरू शकतो, नोकरी करू शकतो, या गोष्टी होऊ शकतात. की असे कित्येक दिव्यांग आहेत ज्यांना अजून ती व्हीलचेअरच चालवता येत नाही. मग ते का चालवता येत नाही, तर त्यांच्यापर्यंत ती व्हीलचेअर पोहोचलेलीच नाही आहे किंवा ते दिव्यांग त्या व्हीलचेअरपर्यंत पोहोचलेलेच नाही आहेत. असं गोष्ट नाही आहे, लक्षात घ्या. आपण घरात बसू आणि आपल्यालापर्यंत सगळ्या गोष्टी पोहोचतील. आपल्यालाही काही गोष्टींसाठी बाहेर पडावं लागेल आणि बाहेर जाऊन आपल्याला त्या गोष्टी घ्याव्या लागतील. एक गोष्ट ही आहेच. तर त्या गोष्टीसाठी तुम्ही प्रयत्न करा. माझ्याकडून काही मदत होत असेल तर मीही मदत करायला तयार आहे तुम्हाला. असं नाही की मी मदत करणारच नाही, मदत नक्की करेन तुम्हाला. अजून एक म्हणजे नोकरी संदर्भात, आपण नोकरी संदर्भात कोणतेही दलाली करत नाही, कोणाकडूनही एक रुपयाही घेत नाही किंवा कोणालाही नोकरी संदर्भात वशिला लावत नाही आपण. त्याच्या बाबतीत आपण मार्केटिंग कोणाचंही करत नाही आहे, लक्षात घ्या. माझं मला मार्केटिंग करता येत नाही आहे, माझं कोण मार्केटिंग करत नाही, मग मी तुमचं कसं करायचं, हा मेन मुद्दा आहे. आणि अजून एक म्हणजे या प्रश्नांशी म्हणजे संलग्न असू दे किंवा नाही म्हणूया, आपल्या चॅनलशी निगडीत जर तुम्हाला योग्य माहिती आवडत असेल तर तुम्ही म्हणजे कमेंट करत चला, कमेंट करून सांगत चला किंवा थोडं ॲप्रिशिएशन पण हवं असतं ना, ॲप्रिशिएट केलं तर आपलं काय बिघडत नसतं. आणि कसं असतं माहिती काय, थोडं थोडं प्रशंसा केली तर जरा बरं वाटतं, थोडं प्रोत्साहन मिळतं, थोडं अजून काहीतरी नवीन गोष्टी कराव्याशा वाटतात. तर त्याच्यामुळे आपण जे काही बातमी देतो किंवा जे काही न्यूज इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करतो तर ती न्यूज इन्फॉर्मेशन सत्य सत्य आणि सत्यच देण्याचा प्रयत्न करतो, चुकीची बातमी देण्याचा प्रयत्न करत नाही. किंवा आपल्याला व्ह्युअरशिप नको आहे, आपल्याला व्ह्यूज वाढवायचे नाही आहेत, आपल्याला व्ह्यूज वाढवून काही करायचं नाही आहे. अरे बरोबर आहे, मला यातून जो बेनिफिट मिळणार आहे तो घेणार आहे मी, मी काय टाकणार नाही तो बेनिफिट, किंवा ते काही कोणाला देऊन टाकणार नाही आहे. मी बेनिफिट घेणार आहे मी, असं नाही म्हणत की मी घेणारच नाही आहे. जर मी कष्ट करत असेल तर मी ते गोष्टी घेणारच ना.
पण असं नाही आहे की माझं ह्या यूट्यूबवरतीच पोट चाललं आहे किंवा ह्या यूट्यूबच्या चॅनलवरतीच माझं पोट चालतं आहे किंवा मला त्यातून पैसे तेवढे भरघोस मिळतात, असे कोणतीही गोष्ट नाही आहे. तुम्ही कधीही या, मी माझा मोबाईल तुम्हाला दाखवतो किती रुपये मिळतात, अजूनपर्यंत मला किती रुपये मिळालेले आहेत हे सुद्धा तुम्हाला दाखवू शकतो. आणि कोणती गोष्ट आवडत नसेल तर तुम्ही डायरेक्ट मला सांगू शकताय. असे भरपूर जण आहेत, मला माझी गोष्टी ज्या आवडत नाहीत तर त्या डायरेक्ट थेटपणे तोंडावरती मला सांगतात. तुम्ही पण धाडस करा, मला एक तुमचा मित्र समजा, लहान मित्र समजून सांगा. एखादा तुम्ही भाऊ बहीण समजाल त्या नात्याने आपण सांगू शकत नाही, कारण आपण आपली एखादी बहीण आपला एखादा भाऊ जर चुकत असेल तर आपण सांगत नाही, कारण इग्नोर करतो, कारण ते आपलंच आहेत म्हणतो. पण आपला एखादा मित्र चुकत असेल किंवा आपला एखादा मित्र बरोबर असेल तर त्याला ॲप्रिशिएट आपण करतो, किंवा ते जर चुकत असेल तर त्याला वाईट मार्गावरून चांगल्या मार्गावर ते आणण्याचा प्रयत्न आपण आपल्या मित्राला करतोच. त्याच्यामुळे तुम्हाला मुली असतील मुलं असतील सगळ्यांनाच मी विनंती करून सांगतो की माझं जर काय चुकत असेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगू शकता किंवा मला संपर्क साधून पर्सनली मला सांगू शकता. असं नाही की मला कोणताही राग येणार नाही आहे, लक्षात घ्या. अजून आपण व्यवसायासाठी व्हिडिओ बनवतोय, अधूनमधून जर वेळ मिळेल तसा व्हिडिओ बनवतोय. आपण कोणते व्यवसाय करू शकतो तर गाई म्हशींचं करू शकतो, शेळीपालन करू शकतो, कुक्कुटपालन करू शकतो, घर बसल्या मशिनरी पत्रावळ्याचं वगैरे करू शकतो किंवा लाकडापासून बनणारे जे काही फर्निचर्स असतात तर त्याचं करू शकतो. भरपूर साऱ्या अशा गोष्टी करू शकतो, बेकरी टाकू शकतो, बेकरी प्रोडक्ट्स तयार करू शकतो. या सगळ्यांसाठी अनुदान आपल्याला दिलं जातं. या सगळ्यांसाठी जे काही कर्ज असेल कर्ज दिलं जातं. बाकी भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, कुठल्या बँकेतून कर्ज काढलं पाहिजे, कसं काढलं पाहिजे याच्या संदर्भात तुम्हाला जर गायडन्स हवा असेल तर तो सुद्धा आपण द्यायला तयार आहोत. असं नाही की त्या बाबतीत देणार नाही, तर त्या बाबतीत सुद्धा आपण देऊ शकतो, देणार आहोत, देऊ शकतोच नाही तर देणार आहोतच. तर या गोष्टी आहेत, या गोष्टी केल्या पाहिजेत, आपण केल्याशिवाय आपल्याला समजणार नाहीत, लक्षात घ्या. आणि नोकरी संदर्भात वेळोवेळी अपडेट्स येत असतात तर त्या अपडेट्स देत असतो मी, असं नाही की देत नाही, तुम्हाला देत असतो. परत ग्रामपंचायतीचा 200 स्क्वेअर फूटचा गाळा म्हणजे दान ग्रामपंचायत किंवा नगरपालिका 200 स्क्वेअर फूट देते का, तर त्यांच्याकडे उपलब्ध असेल तिथे जागा आपल्याला दिली जाते, आपण मागेल तिथं दिली जात नाही, लक्षात घ्या. आणि घरकुलसाठी आपल्याला जर जागा नसेल आणि आपलं घरकुल मंजूर झालं असेल तर आपण घरकुलसाठी ग्रामपंचायतीकडून 1 लाख रुपये घेऊ शकतो, लक्षात घ्या. मुख्यमंत्र्यांनीच घोषणा केलेली आहे ती, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी घोषणा केलेली आहे आणि त्याच्या संदर्भात सुद्धा आपल्याला 1 लाख रुपये मिळू शकतात, म्हणजे जागा घेण्यासाठी. मग ते वरची रक्कम जी काय असेल तर ती आपल्याला घालावी लागणार, लक्षात घ्या. तर ह्या गोष्टी आहेत, या गोष्टी केल्याशिवाय आपल्याला कळत नाही, तिथपर्यंत गेल्याशिवाय कळत नाही. अजून म्हणजे खूप जणांची तक्रार आहे की आमच्या ग्रामपंचायती आम्हाला 5% निधीच देत नाहीत, तर त्याच्यासाठी काय करायचं? त्याच्यासाठी सोपं आहे, गुगलवरती जायचं, माहिती अधिकारचा फॉर्म काढायचा, माहिती अधिकारचा फॉर्म डाउनलोड करून घ्यायचा, त्याची प्रिंट मारायची, त्याच्या 2 प्रिंट मारायच्या, 2 प्रिंट मारायचे, त्याचं कारण लिहायचं तिथं. दिव्यांगांचा 5% निधी आम्हाला मिळत नाही किंवा दिव्यांगांचा 5% निधी कुठं खर्च केला जातो याची माहिती द्या. एवढं करायचं, 2 घ्यायचं, एक ग्रामसेवकाला द्यायचं आणि दुसरं पण ग्रामसेवकाला द्यायचं, त्याच्यावरती सही शिक्का घेऊन यायचं, त्याच्यावरती तारीख वगैरे टाकलेली असते, आपलं नाव टाका, नाव टाकायनंतर सुद्धा चालू शकतं. तर ते टाका तुम्ही माहिती त्यांच्याकडून 7 दिवसामध्ये तुम्हाला ती माहिती देतात आणि 7 दिवसाच्या आत तुम्हाला ते पैसेच देतात. मी तर सांगेन की 5% निधी आहे तर तो द्यावाच लागतो त्यांना. आणि जर ते तसंच सुद्धा देत नसतील, ते तरीसुद्धा नाही म्हणत असतील, तर तुम्ही अजून एक गोष्ट करू शकता, ती म्हणजे तुम्ही नायब तहसीलदार किंवा तहसीलदारांच्याकडे सुद्धा त्यांची तक्रार करू शकता. त्यांच्या माहिती अधिकार तिथंही लावू शकता, तिथंही सुद्धा माहिती मागवू शकता तुम्ही. असं नाही की तिथं मागवू शकत नाही. परत अन्न पुरवठा अधिकारी जर तुम्हाला जे काही अंत्योदयचं किंवा BPLचं रेशन कार्ड देत नसेल तर त्याच्यासाठी सुद्धा आपण माहिती विचारू शकतो, माहिती अधिकार लावू शकतो, GR दाखवू शकतो. कोणीच तुम्हाला कुटुंबाची अट घालू शकत नाही, म्हणजे तुम्हाला 2 मुलंच पाहिजे, 3 मुलंच पाहिजेत असं कोणीच अट घालू शकत नाही, लक्षात घ्या. किंवा तुमचं लग्न झालं पाहिजे. आता दिव्यांगांचे नॉर्मल लोकांचे लग्न होत नाही आहेत किंवा नॉर्मल लोकांना जीवनसाथी मिळत नाही आहे, तर दिव्यांगांना कुठून मिळणार? दिव्यांगांना जीवनसाथी मिळत नाही आहे. दिव्यांगांना मिळवायचं म्हटलं की खूप साऱ्या अडचणी येत आहेत आणि त्याच्यासाठी आपण एक प्रयत्न सुरू केला आहे. आपण एक YouTube channel चालू केलं आहे दिव्यांग जीवनसाथी नावाचं. जर तिथं तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं असेल तर ते सुद्धा फ्री आहे, लक्षात घ्या, फ्री आहे. तिथं तुम्हाला एकही रुपया घालावा लागणार नाही किंवा द्यायला लागणार नाही. फक्त तुम्ही मला फोन करायचा आहे, फोन करून मला तुमची माहिती सांगायची आहे, पूर्ण तुमचा मोबाईल नंबर सांगायचा आहे. जर एखाद्या मुलाला तुमची माहिती आवडली किंवा आता समजा मुलग्याने माहिती दिली असेल, एखाद्या मुलीला माहिती आवडली तर ती मुलगी तुम्हाला संपर्क साधेल किंवा त्या मुलीचे घरचे संपर्क साधेल किंवा त्या मुलाला तुमचा बायोडाटा आवडला तर तो मुलगा तुमच्याशी संपर्क साधेल. तुमचं तुम्ही हे करायचं आहे, यात कुणालाही एक रुपयाही द्यायचं नाही आहे. या गोष्टी आहेत. यासाठी तुम्हाला कोणता संपर्क करायचा आहे तर 7498018385 7498018385ला संपर्क करा. तुम्ही तुमची बायोडाटा द्या, आपण यूट्यूबला व्हायरल करू, त्यातून तुम्हाला एखादा जीवनसाथी मिळू शकतो. तर या गोष्टी आहेत. या प्रश्नांची उत्तर मी बऱ्यापैकी देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि अजून एक प्रश्न म्हणजे महिन्याची आपली पेन्शन कधी येते? पेन्शन कधी येते तर पेन्शन येते आपली 5 ते 10 तारखेच्या दरम्यान येते महिन्याच्या. तर नोव्हेंबरची पेन्शन पण त्याच महिन्यात येईल, लक्षात घ्या, म्हणजे त्याच दिवशी येईल, 5 ते 10 तारखेच्या मध्येच येईल तुमची पेन्शन. आणि तुम्हाला 1000 रुपये ह्या महिन्यामध्ये आले नव्हते, म्हणजे ऑक्टोबरमध्ये आले नव्हते, तर नोव्हेंबरमध्ये येतील का? जर तुम्ही नेऊन कागदपत्र जमा केले असतील तर तुमचे 100% जी काही पुढची वाढीव पेन्शन आहे तर ती येणार आहे. बरं, ते 1000 रुपये कसे मिळणार आहेत? दोन शक्यता आहेत यामध्ये. 1000 रुपये तुम्हाला पहिला येऊ शकतात आणि नंतर 2500 येऊ शकतात, म्हणजे नोव्हेंबरचे, नाहीतर एकदम 3500 येऊ शकतात, नाहीतर पहिला 2500 येऊ शकतात आणि नंतर एक 2-3 दिवसाने 1000 रुपये येऊ शकते. असे 2-3 शक्यता आहेत. याच्या बाबतीत खात्रीशीर बातमी अजून कुठेच व्हायरल होत नाही आहे. ते बघतायत किती अजून नोंद राहिलेली आहेत, किती करायचं आहे. परत पेन्शन सुरू करण्यासाठी काय करायचं? आता बघा, जे नगरपालिका एरियात राहतात त्यांना वेगळा प्रोसिजर असते आणि आपल्या ग्रामीण भागातील दिव्यांगांना वेगळी असते. म्हणजे नगरपालिकेत दोन्हीकडून पेन्शन मिळते, एक नगरपालिकेकडून पण मिळते आणि आपले संजय गांधी ऑफिसकडून पण मिळते. पण गावात राहणाऱ्या दिव्यांगांना नाही मिळत, ती संजय गांधीकडून एकच मिळते. आणि जो काही 5% निधी आहे तर तो ग्रामपंचायत आपल्याला वर्षातून एकदा 2000, 3000, काय 1000, 2000, 3000, 5000 पर्यंत देते.
पण नगरपालिका तसं नाही आहे. नगरपालिका म्हणजे पुणा असेल किंवा पिंपरी चिंचवड असेल किंवा मुंबई असेल, नागपूर असेल किंवा अकोला असेल, इथे महिन्याला जवळपास 1000-1200 रुपयाच्या वरती मिळते नगरपालिकेची पेन्शन. आणि संजय गांधीची जी काय 2500 रुपये आहे तर ती मिळते. तर त्याच्यासाठी प्रोसेस काय करायची ते आपले मागील व्हिडिओ आहेतच. नगरपालिकेसाठी काय करायचं आणि संजय गांधीचा फॉर्म भरण्यासाठी काय करायचं याच्यासाठी प्रोसेस आपण सांगितलेलीच आहे. आणि अजून एक की कित्येक दिव्यांगांनी अजून ऑनलाईन UDID card काढलेलंच नाही आहे किंवा ऑनलाईन UDID card केलेलंच नाही आहे. जे जुनं आहे त्याच्यावरतीच काम चालवत आहेत. पण तुम्हाला सांगतो की आता इथून पुढे तसं चालणार नाही आहे. इथून पुढे तुम्हाला अडचणी येऊ शकतात. इथून पुढे तुम्हाला ओरिजिनल UDID card म्हणा किंवा UDID card लागणार आहे. तुम्ही फक्त ते लिखित जे काही 15-20 वर्षापूर्वीचं जे काही तुमचं हँडिकॅप सर्टिफिकेट होतं तर ते आता चालणार नाही. तुम्हाला पुढे येणाऱ्या भविष्यकाळामध्ये तुमची पेन्शन असेल, तुमच्या योजना असतील, तुमची नोकरीसुद्धा जाऊ शकते. या गोष्टी लक्षात घ्या. आणि याच्या संदर्भात आपण मागे एक व्हिडिओ बनवला आहे, तर तो व्हिडिओ बघून घ्या. पूर्ण सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न आपण त्यामध्ये केला आहे. आता ज्यांना 2500 आलेले आहे त्यांनी काय कागदपत्र जमा करायचे आहेत का? नाही कागदपत्र जमा करायचे. तुमची वारंवार म्हणजे पुढच्या महिन्यात सुद्धा पेन्शन वेळेवरती येत राहणारच आहे. तर ही सगळी प्रश्नांची उत्तर मी देण्याचा प्रयत्न केला आहे तुम्हाला. सगळ्या जवळपास प्रश्नांची उत्तरं. 2500 आले आहे त्यांनी कागद जमा करायचे नाही, 1500 आलेले आहे त्यांनी कागद जमा करायचे आहेत. पण एकदा केला असाल तर परत जाऊन जमा करायची नाही आहे. eKYC केला नसाल, तुमचं UDID कार्डची eKYC केला नसाल तर लवकर लवकर eKYC करून घ्या. कारण eKYC जर केला नाही तर तुमचं UDID card बंद पडू शकतं, कोणत्याही योजना तुमच्या चालू राहणार नाहीत. बोगस दिव्यांग शोधायची मोहीम चालू केलेली आहे. परिपत्रक काढलेलं आहे किंवा पत्र देत आहेत तुकाराम मुंडे सर, त्याची सुद्धा कारवाई सुरू झालेली आहे. मराठवाड्यात म्हणा किंवा संभाजीनगरमध्ये दिव्यांग सापडत आहेत बोगस दिव्यांग, तर त्याच्यावरती ही कारवाई होत आहे. तुम्हाला कोण आढळलं तर आपल्याकडे एक नंबर आहे, त्या नंबरला तुम्ही संपर्क साधून सांगू शकताय की आमच्या गावामध्ये इतके बोगस दिव्यांग आहेत. तर ते पाहिजे असेल तर आपण आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती नक्की नंबर देऊया, म्हणजे तो नंबर पाठवूया. पण तुम्हाला हवा असेल तरच आपण हे करूया, नाहीतर उगाचच त्या दिव्यांगाची बदनामी नको. कारण का तुम्ही म्हणत असाल की तो बोगस दिव्यांग आहे, पण तो जर खरा ॲक्च्युली दिव्यांग असेल तर त्याला नाहक त्रास करू नका. एवढ्या गोष्टी आहेत, या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला अजून काय राहिले असतील प्रश्न कमेंटमध्ये विचारा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.